मत्स्य व्यवसायाला आजपासून कृषीचा दर्जा, ऐतिहासिक आणि क्रांतिकारक निर्णय. राज्यातील चार लाख त्र्याऐंशी हजार मच्छीमारांना होणार फायदा. मत्स्य व्यवसायाला आजपासून राज्यात कृषीचा दर्जा देण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. या ऐतिहासिक आणि क्रांतिकारक निर्णयाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह सर्व मंत्रिमंडळाचे आभार मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी मानले. ते मंत्रालय विधिमंडळ वार्ताहर कक्षात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी आमदार महेश बालदे यांच्यासह कोळी बांधव उपस्थित होते. मंत्री नितेश राणे म्हणाले की, देशात परकीय चलन तसेच प्रथिनयुक्त अन्न पुरविण्यात मत्स्य व्यवसायाचे मोठे योगदान आहे. राज्य कृषीप्रमाणे मत्स्य व्यवसाय क्षेत्रात चांगले उत्पादन व उत्पन्न घेण्यास सक्षम आहे. आजच्या निर्णयामुळे राज्यातील चार लाख त्र्याऐंशी हजार मच्छीमारांना याचा फायदा होणार आहे. मत्स्य व्यवसायास कृषीचा दर्जा नसल्याने मच्छीमार, मत्स्य संवर्धन व मत्स्य कास्तकारांना अनेक पायाभूत सुविधा व सवलतीपासून वंचित राहावे लागत आहे. राज्यात आता मत्स्यशेतीला कृषीचा दर्जा देऊन मच्छीमार, मत्स्य संवर्धन व मत्स्य कास्तकारांना अनेक पायाभूत सुविधा व सवलती उपलब्ध करून दिल्याने ग्रामीण अर्थव्यवस्थांचे बळकटीकरण होणार आहे. यामुळे राज्याच्या मत्स्य उत्पादनामध्ये भरीव वाढ होणार आहे. कृषी क्षेत्रात लागणारे बियाणे, ट्रॅक्टर, अवजारे, खते इत्यादीकरिता शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा लाभ मिळतो. त्याचप्रमाणे मच्छीमारांना मत्स्यबीज खरेदी, खाद्य खरेदी, पॅडलव्हील एरेटर्स, एअरपंपकरिता आता मत्स्य व्यावसायिकांना अनुदान या निर्णयामुळे मिळणार आहे. शीतगृह व बर्फ कारखान्याला अनुदान, शेत शेतकऱ्यांना मिळणाऱ्या पीक विमाप्रमाणे मत्स्य शेतकऱ्यांना, मत्स्य संवर्धकांना मत्स्योत्पादनाच्या नुकसानीसाठी मत्स्य विमा योजना, दुष्काळ किंवा अतिवृष्टीसारख्या नैसर्गिक आपत्ती आल्यास कृषी क्षेत्रात ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना शासनातर्फे रिलीफ पॅकेज जाहीर होते, त्याचप्रमाणे मच्छीमारांनाही शासनातर्फे रिलीफ पॅकेज मिळणार असल्याचे मंत्री श्री राणे यांनी यावेळी सांगितले. मत्स्यपालनाला कृषीचा दर्जा मिळाल्याने किनारी आणि अंतर्गत भागाचा आर्थिक विकास होणार आहे. याचबरोबर रोजगार निर्मितीला चालना मिळणार आहे. मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा मिळाल्याने मच्छीमार शेतकऱ्यांना वीज शुल्कात अनुदान मिळणार आहे. मत्स्य शेतकरी, मत्स्य संवर्धन प्रकल्प, संबंधित कारखाने, प्रक्रिया युनिट यांना कृषी दराने वीज मिळणार आहे. मत्स्य शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड, बँकांकडून कृषी दराने कर्ज सुविधा इत्यादी आणि कृषीनुसार अल्प दराने विमा संरक्षणाचा लाभ मिळण्यास मदत होणार असल्याचे मंत्री श्री राणे यांनी यावेळी सांगितले.
आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात असलेल्या ह्या महायुती सरकारने ज्याच्यात उपमुख्यमंत्री म्हणून आमचे एकनाथ शिंदे साहेब आहेत, दुसरे उपमुख्यमंत्री आमचे अजितदादा पवार आहेत आणि आमच्या पूर्ण मंत्रिमंडळाने एक ऐतिहासिक आणि क्रांतिकारी निर्णय राज्यातल्या <clears throat> मच्छीमार बांधवांसाठी आत्ताच कॅबिनेटमध्ये घेतलेला आहे. तो म्हणजे मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा देणं. हा क्रांतिकारी निर्णय आत्ताच घेतलेला आहे. हा एक गेम चेंजर आहे, गेम चेंजर निर्णय झालेला आहे, ज्याच्यामुळे आपल्या राज आपलं राज्य जे आज देशामध्ये सागरी मासेमारीमध्ये सहाव्या क्रमांकावर आहे, गोड्या पाण्याच्या मासेमारीमध्ये सतरा सतराव्या क्रमांकावर आहे. या एका निर्णयामुळे आपल्या राज्य येणाऱ्या काही वर्षामध्ये मत्स्य व्यवसायामध्ये मला विश्वास आहे पहिल्या तीन क्रमांकामध्ये येऊ शकतं असं चित्र निर्माण होण्याचं सर्वात मोठं कारण आजचा हा निर्णय आहे. मी थोडे मुद्दामून तुम्हाला आकडे जे अन्य राज्यांनी आतापर्यंत पूर्ण शेतीचा जो दर्जा दिला नव्हता, काही क्षेत्रामध्ये सवलती <clears throat> मत्स्य मासेमारांना दिलेल्या होत्या, आपल्यासारखा पूर्ण दर्जा आतापर्यंत कोणीही दिलेला नाही. पण तरीही ज्या ज्या राज्यांनी अशा पद्धतीचा निर्णय काही सवलती मच्छीमारांना दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आंध्रामध्ये आंध्र प्रदेश हा निर्णय घेतल्यामुळे ह्या सवलती मच्छीमारांना कृषीच्या काही सवलती दिल्यामुळे <clears throat> त्यांच्यामध्ये पन्नास पॉईंट त्रेचाळीस टक्केच्या उत्पादनामध्ये वाढ झालेली आहे. छत्तीसगडमध्ये बत्तीस पॉईंट पंधरा टक्केची वाढ झालेली आहे उत्पादनामध्ये. झारखंडमध्ये एकोणपन्नास पॉईंट बावन्न टक्के वाढ झालेली आहे. बिहारमध्ये पंचेचाळीस पॉईंट दोन टक्के वाढ झालेली आहे. कर्नाटकमध्ये एकशे तीन पॉईंट तीन अशी वाढ झालेली निदर्शनास आलेली आहे. हे अधिकृत सरकारी आकडे आहेत.
म्हणजे या एका निर्णयामुळे आपल्या राज्याच्या मच्छीमारांना जो कृषीचा दर्जा आपण आतापासून दिलेला आहे, शेतकऱ्यांना मिळणाऱ्या सगळे सवलती म्हणजे कुठल्या तेही तुम्हाला वाचून दाखवतोय. आजच्या ह्या एका निर्णयामुळे चार लाख त्रेसष्ट हजार मच्छीमार मत्स्य व्यावसायिकांना खालीलप्रमाणे लाभ मिळणार आहे. ते म्हणजे कुठले? शेतकऱ्यांप्रमाणे वीज दरात सवलत, दुसरं किसान क्रेडिट कार्ड सुविधा उपलब्ध होणे, कृषी दरानुसार कर्ज सहाय्य मिळण्यास मत्स्य मच्छीमार मत्स्य व्यवसाय पात्र होतील, मत्स्य शेतीस अल्प दरात विमा मिळणे, शेतकऱ्याप्रमाणे सौर ऊर्जेबाबतीचे सगळे लाभ <clears throat> मच्छीमारांना मिळणार आहेत. नवीन तंत्रज्ञानाच्या साहाय्याने मत्स्य शेती करण्यासाठी आर्थिक मदत मिळण्यासाठी आजपासून मच्छीमार पात्र होणार आहेत. शीतगृह सुविधेसाठी व बर्फ कारखान्यासाठी त्यांना अनुदान आजपासून मिळणार आहे. पुनर्प्रसारित जलसंवर्धन प्रणाली, बायोफ्लॉक पद्धतीने तंत्रज्ञान मत्स्यशेती करून उत्पादनात वाढ करण्यासाठी शासकीय अनुदानासह शासनाचे आर्थिक पाठबळ साठी ते त्यांना लाभ मिळणार आहे. पिंजरा पद्धतीने मत्स्यशेती करण्यासाठी अनुदानासह शासनाचे आर्थिक पाठबळ यांना मिळेल. मत्स्य व्यवसाय मध्ये शाश्वत विकासाद्वारे नीलक्रांती घडवण्यासाठी या निर्णयामुळे मोठी चालना मिळणार आहे. उपकरण व यंत्रणे सवलतीच्या दरात यांना उपलब्ध मिळणार आहे मच्छीमारांना. धोरण व नियामक चौकट, त्याचबरोबर संसाधने आणि निधीची उपलब्धता अतिशय सोप्या पद्धतीने यांना होणार आहे. ज्ञानाची देवाणघेवाण आणि सहयोग यांना उपलब्ध होणार आहे. शाश्वततेला प्रोत्साहन देणं, अन्न स्रोतांचे विविधीकरण, आर्थिक विकास, म्हणजे जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं <clears throat> मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये आर्थिक विकास आता ह्या एका निर्णयामुळे आपल्याला पाहायला मिळेल. मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती या कृषीचा दर्जा मिळाल्यामुळे या लोकांना मिळणार आहे. किसान क्रेडिट कार्ड, बँकेतून कृषी दराचे कर्ज माफत <clears throat> या सगळ्या पद्धतीचे लाभ आतापासून मच्छीमारांना उपलब्ध होणार आहेत.
ज्या जिल्हा बँक ज्या योजना आतापर्यंत शेतकऱ्यांची बँक म्हणजे जिल्हा बँक असं आपण म्हणत होतो, आता ह्यापुढे मच्छीमारांना पण त्या सगळ्याच्या सगळ्या योजना आमच्या मच्छीमार बांधवांसाठी हक्काने त्या जिल्हा बँकेमध्ये जाऊ शकतात आणि त्या सगळ्या योजनांचा लाभ आता मच्छीमार पण घेऊ शकतात, मच्छीमार बांधव आमचे घेऊ शकतात. अशा पद्धतीचा क्रांतिकारक निर्णय आमच्या देवाभाऊच्या नेतृत्वाखाली असलेल्या या महायुती सरकारने आज जाहीर केलेला आहे. मला विश्वास आहे या एका क्रांतिकारी निर्णयामुळे आमच्या मच्छीमार बांधवांना मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना आर्थिक लाभ मिळेल, रोजगाराची संधी उपलब्ध होईल आणि आपण महाराष्ट्र राज्य म्हणून आज ज्या पद्धतीने <clears throat> marine फिशिंगमध्ये आपलं प्रोडक्शन चार पॉईंट सेहेचाळीस आहे, आंध्राचं सात सहा पॉईंट शून्य आहे, गोडे पाण्याच्या मासेमारीमध्ये किती फरक आहे बघा. आंध्र प्रदेश जो एक नंबर आहे तो पंचेचाळीस पॉईंट शून्य आहे आणि आपण फक्त एक पॉईंट चव्वेचाळीस वर आहोत. या सगळ्या आकड्यांमध्ये तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये या एका निर्णयामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये फरक दिसणार आहे. मी राज्याच्या मंत्रिमंडळाचं आणि त्याचबरोबर माझ्या मत्स्य मत्स्य खात्या मंत्रालयाचे सगळे माझे अधिकारी, माझे सचिव रेड्डीजी असतील, कुमारस्वामीजी असतील, आमचे फिशरीज कमिशनर तावडेजी असतील, या आमच्या सगळ्या मंत्रिमंडळाच्या माझ्या सहकाऱ्यांचं, माझ्या का <clears throat> मंत्रिमंडळामधल्या अधिकाऱ्यांचं ज्या पद्धतीने गेल्या एक दीड महिन्यापासून आम्ही ह्या पूर्ण निर्णयाचा पाठपुरावा करत होतो, कारण का आम्हाला विश्वास आहे की ज्या पद्धतीने आदरणीय मुख्यमंत्र्यांची एक दूरदृष्टी आहे की ह्या मत्स्य व्यवसायामध्ये अन्य राज्यांच्या तुलनेत आमचा राज्य कुठेही कमी पडता कामा नये, ही जी काय आमच्या मुख्यमंत्र्यांची आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची जी काय <clears throat> भूमिका आहे, दूरदृष्टी आहे, ती ह्या एका निर्णयामुळे तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या मच्छीमार बांधवांच्या आयुष्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक सुधार, आता अभिमानाने ज्या ज्या सवलती, आता उदाहरण जे काही आता वीज दरामध्ये सवलत हे फार मोठे, आता कुठल्याही मच्छीमारांना तुम्ही इथे विचारलं त्यांना माहिती आहे ह्याच्यामुळे त्यांना महिन्याचा किती भुर्दंड सहन करायला लागतो. आता ह्या एका निर्णयामुळे त्यांना त्या सवलतीचा फायदा मिळणार आहे. किसान क्रेडिट कार्ड जे आमच्या केंद्र सरकार म्हणजे आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं एक महत्वाकांक्षी तो प्रकल्प आहे. आतापर्यंत थेट फायदा आमच्या मच्छीमारांना त्याच्यातून मिळत नव्हता. या आतापासून कृषीचा दर्जा मिळाल्यामुळे त्यांना ह्याचाही लाभ मोठ्या प्रमाणामध्ये आता ते घेऊ शकतील घेऊ शकतील. नील क्रांती म्हणजे आमच्या आदरणीय पंतप्रधानांचं जे काही स्वप्न आहे ते नील क्रांतीच्या माध्यमातून आमच्या मच्छीमारांचा मोठ्या प्रमाणामध्ये फायदा व्हावा, तोच ते आता खऱ्या अर्थाने या आमच्या महायुतीच्या सरकारच्या कृषीचा दर्जा देण्याच्या निर्णयामुळे मोठ्या प्रमाणामध्ये त्यालाही चालना भेटेल. म्हणून परत एकदा आमच्या मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि माझ्या मंत्रिमंडळातल्या सर्वच सहकाऱ्यांचा मी मनापासून मी आभार मानतो आणि माझ्या राज्यातल्या सर्वच मच्छी मच्छीमार बंधू भगिनींचा मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. इथेच थांबतो. धन्यवाद.
कृषी विभागाचा यात काय रोल असणार आहे की पूर्ण मत्स्य व्यवसाय विभाग?
नाही, आमच्या मत्स्य विभागात सगळा काय रोल असणार, फक्त त्यांच्या ज्या योजना आहेत, त्यांच्या ज्या स्कीम आहेत, त्या तशाच्या तशा आता या सगळ्या आमच्या मच्छीमार बांधवांना लागू होणार.
सर, शेतकरी सम्मान योजना का भी लाभ मिलेगा क्या? और
सबका लाभ मिलेगा.
मतलब बारह हजार रुपए इनको मिलेंगे, छह हजार.
देखो साहब, जो जो योजना आज फिशरमैन किसानों को लगता है, उनको जो फायदा मिलता है, लाभ मिलता है, वैसे इनको सब लाभ मिलेगा.
नितेशजी, नितेशजी,
सर याच्यामध्ये याच्यामध्ये
आणि एक लक्षात घ्या, आप वापिस बोलते, ये हमारा निर्णय हमारे स्टेट गवर्नमेंट का है. अभी केंद्र सरकार का ये जो योजना जो किसानों का है, हम लोग को इसको कैसा लागू करो वो भी देख लेंगे हम लोग. सब लाभ मिलेगा इनको, आप चिंता मत करो.
नितेशजी, छत्तीसगड, उत्तराखंड आणि उत्तर प्रदेश या राज्यांनी यापूर्वी अशीच योजना लागू केलेली आहे केलेली आहे.
नाही, काही का, काही भागांमध्ये सवलती दिलेल्या आहेत.
प्र-
आपण पूर्ण कृषी दर्जा देतोय. त्यांनी शंभर टक्के पूर्ण कृषी दर्जा देणारा महाराष्ट्र आपला पहिला राज्य आहे.
हा, मग त्याच्या मग प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना जी आहे माननीय पंतप्रधानांची, मग त्याचा लाभ या योजनेअंतर्गत कसा?
तो तर आहेच ना सुरू.
हा, मग त्याच्या याचा मग क्लब कसा करणार तुम्ही?
तुम्हाला हे कळलं नाही, त्या मच्छीमार समाजासाठी, आमच्या बांधवांसाठी जो योजना आहेत ते सुरूच आहेत केंद्र सरकारच्या. आता ह्यांना कृषीचा दर्जा पण मिळणार आहे. म्हणजे आता उदाहरण वीज सवलत असो, त्याच्यामध्ये जिल्हा बँकचा विषय असो, विमाचा असो, सगळं आता सर्वात मोठं म्हणजे करामध्ये आता टॅक्स बेनिफिट जे आपण म्हणतो, जे डायरेक्ट आता शेतकऱ्यांना भेटतात, तशाला तशा ह्यांना कोणा भेटणार आहे?
मग या क्लब होणार का त्या योजना?
होणार ना, होणार.
सर सर याच्यामध्ये सर सर
सर, मत्स्य शेतकरी म्हणून नेमका त्या शेतकऱ्याचा क्राय
जे जे शेतीला जे टॅक्स एक्झाम्शन भेटतंय ते तसं तर तसं मच्छीमारांना आमच्या बांधवांना मिळणार.
सर, मत्स्य शेतकरी.
सर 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 याच्यामध्ये याच्यामध्ये नक्की शे- मच्छीमार कोण मच्छीमार कोण याची व्याख्या काय आहे?
हा, क्रायटे क्रायटेरिया काय असणार आहे?
कारण शेतकरी आता डीटीसी मध्ये जातो, त्याच्याकडे जमीन असते. मग आता मच्छीमार कोण असं काही
मच्छीमार जिथे आता पारंपरिक मच्छीमार करणारे आहेत, गोड्या पाण्यातले करणारे मच्छीमार आहेत, त्याची सगळ्याची व्याख्या तुम्हाला जी आर मध्ये वाचायला भेटेल.
ते काही त्याच्या.
त्याचीही चर्चा आमची मंत्रिमंडळात झाली. ज्या जिथे जे जे मच्छीमार करणारे विविध पद्धतीचे प्रकार आहेत ते सगळ्यांना याची सवलत भेटणार.
नाही, कारण कसं आहे, सात बारा असेल तर आपण शेतकरी आयडेंटिफाय करतो.
एकूण संख्या किती आहे मच्छीमारांची? एकूण संख्या किती आहे?
सातबारावरून आपण शेतकरी आयडेंटिफाय करतो, तसं मच्छीमार आयडेंटिफाय कसा करतो?
बघा, त्यांना ज्यांना बायोमेट्रिक केलेलं आहे, कॉपरेटिव्ह सोसायटी आहेत, मच्छीमार संस्था आहेत, जे जे आयडेंटिफाईड त्या पद्धतीने त्या चौकटीत बसणारे आहेत ना, त्यांना सगळ्यांना लाभ आहे.
नितेशजी, एकीकडे कृषी व्यवसायाचा दर्जा हा मिळालेला आहे मच्छीमारांना, मात्र यासोबतच एकीकडे आनंदाची बातमी मच्छीमारांसाठी आहेतच, मात्र कोळीवाड्यांचा विकास असेल किंवा वाढवण बंदर असेल त्या संदर्भातील सुद्धा अनेक प्रश्न आहेत, त्याच्यावरती कधी तोडगा निघणार?
नितेशजी, काल नितेशजी
तोडगा म्हणजे तो आता प्रक्रियेचा भाग आहे ना तो.
हम्म.
कोळी बांधवांच्या, कोळी वाड्यांचे जे जे प्रश्न आहेत, जे जे सरकारकडे येत आहेत, त्यांना आम्ही सकारात्मक पद्धतीने सोडवतोय. वाढवण बंदर हा प्रश्न नाहीये, हा विकासाचा मुद्दा आहे. वाढवण बंदराच्या अंतर्गत आपण आपल्या देशाला जागतिक दर्जाच्या पूर्ण बंदराच्या यादीमध्ये पहिल्या तीन क्रमांकावर आणून ठेवतो, एवढी क्षमता त्या वाढवण बंदरामध्ये आहे. चौथी मुंबई जे आमच्या <clears throat> आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी उल्लेख केलेला आहे, ते वाढवण बंदरच्या निमित्ताने तिथे विकसित होत आहे. म्हणून वाढवण बंदरामुळे आपलं आमच्या आदरणीय पंतप्रधानांचं जे स्वप्न आहे की आमच्या देश भारत देशाला पहिल्या तीन क्रमांकावर घेऊन घेऊन ठेवायचं, त्याच्यामध्ये वाढवण बंदर हे सिंहाचा वाटा असणार त्याच्यात.
राणे साहब, इससे खर्च कितना बढ़ जाएगा?
नितेशजी नितेशजी नितेशजी
राणे साहब, इससे खर्च कितना बढ़ेगा स्टेट गवर्नमेंट पे?
अभी इलेक्ट्रिसिटी के हिसाब से उनसठ करोड़ इतना बर्डन अपने पर पड़ने वाला था, उसको हमारे फाइनेंस डिपार्टमेंट ने मान्यता दे दी उनसठ करोड़.
वरळीतल्या मच्छीमारांसाठी वरळ
मच्छीमारीमध्ये मच्छीमारांमध्ये मच्छीमारांमध्ये एक दोन गट आहेत आपल्याकडे.
काय काय
मच्छीमारांमध्ये आपल्या महाराष्ट्रात कोस्टलमध्ये दोन गट आहेत. एक तर पारंपरिक मच्छीमारी आणि आता नव्यानं एलईडी मच्छीमारी. आणि नाही नाही, एक मिनिट ऐका ना सर.
आज आमच्यासाठी एवढा चांगला दिवस आहे, त्याच्यामध्ये कुठे गटातटा आणताय?
नाही नाही नाही, ऐका ना.
आम्ही एवढे मच्छीमार बांधव आनंदित आहोत, आता आमच्यासाठी काही चांगलं होत आहे तर आपण असे कडू प्रश्न विचारू नये.
नाही राणे राणे साहेब, तो विषय नाही आहे, तो विषय नाही आहे.
आम्हाला मच्छीमार बांधव मग तो कुठलाही असेल त्याला हा लाभ मिळणार आहे, कुठलाही असो, मग तो इथला हो तिथला हो असं नाही. मच्छीमार आहे ना, कष्ट करतो, समुद्रात जातो, घाम गिळतो, मच्छीमारी करतो, आता त्याला सगळ्यांना शेती किसा शेतकऱ्यांच्या अनुसार लाभ मिळणार.
आदित्य ठाकरे यांनी.